Mai Marathi, माय बोलीचं महाचॅनल.
नमस्कार यात्रेकरू सर्व, माळेगाव यात्रेमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. mai marathi या यूट्यूब वाहिनीच्या या वेगळ्या अशा या उपक्रमामध्ये, या जत्रेमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. माळेगावच्या जत्रेमध्ये कृषी प्रदर्शनाच्या या एका विभागामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी व शेळी विकास प्रक्षेत्र मुखेड, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड यांचा एक स्टॉल या ठिकाणी लागलेला आहे. आपणा सर्वांना माहिती आहे, आपण सर्वजण या हिवाळ्याच्या अत्यंत कडक अशा हिवाळ्याच्या एका ऋतूमधून आपण जात आहोत. या आमच्या टापूमध्ये या हिवाळ्याला एक वेगळं असं नाव आहे, माळेगावचं हिव किंवा माळेगावची थंडी असं म्हटलं जातं खास याला. याचं कारण असं की याच दिवसामध्ये माळेगावची जत्रा असते. ही माळेगावची जत्रा दक्षिण भारतातली अत्यंत महत्त्वाची अशी मानली जाणारी ही जत्रा आहे. या जत्रेमध्ये विविध प्रकारचे बाजार आहेत, जनावरांचे बाजार आहेत. जनावरांपासून वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तूसुद्धा तयार केल्या जातात, त्याची प्रदर्शनं इथे भरलेली आहेत. एक प्रदर्शन इथे आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी व शेळी विकास प्रक्षेत्र मुखेड या वतीनं हे या ठिकाणी एक दुकान लागलेलं आहे. या ठिकाणी लक्ष्मण चिडगीर आणि त्यांचे हे सहाय्यक आहेत कोतवाले, हे दोघं आपल्याला घोंगडी दाखवत आहेत. हिवाळ्यामध्ये थंडीपासून संरक्षण करण्यासाठी ही जी घोंगडी आहे ती घोंगडी अत्यंत महत्त्वाची आहे की ज्या काळामध्ये शॉल नव्हत्या, रजई नव्हती, अशा काळामध्ये मेंढीच्या लोकरीपासून तयार केलेली घोंगडी, त्या घोंगडीपासून घोंगडीमुळं थंडीचं संरक्षण होत असे. ही घोंगडी अनादी काळापासून आपल्या परंपरेमध्ये आहे. आपण अगदी महाभारताचा काळ जरी आपण अभ्यासला तर त्याच्यामध्ये आपल्याला श्रीकृष्णाच्या बाललीलामध्ये आणि मोठेपणाच्या काळामध्ये सुद्धा श्रीकृष्ण ज्यावेळेस गुराखी म्हणून काम करत होते त्यावेळी घोंगडीचे संदर्भ अनेक वेळा येतात. आणि शेळी मेंढी पालन करणारे आपले धनगर बंधू त्यांची थंडी या घोंगडीमुळं कुठल्या कुठं गायब होते.
अंगामध्ये मेंढ्यांचं आणि शेळ्यांचं दूध, त्यापासून मिळणारी ऊर्जा आणि मेंढीपासूनचं ऊब या दोन गोष्टीमुळं हा समाज अत्यंत सशक्त आणि थंडीमध्ये सुद्धा एकदम टवटवीत असा असणारा हा समाज रानामाळातून, डोंगर दऱ्यातून आपल्या मेंढ्या चारवत चारवत फिरणारा आणि आपली उपजीविका करणारा हा समाज या घोंगडीच्या उभेमुळं आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये तग धरून राहिलेला आहे. अलीकडच्या काळामध्ये जरी शेळी मेंढी पालनाला उतरती कळा लागलेली असली तरी सरकारनं काही सहाय्य देऊन अशा प्रकारचे शेळी मा मेंढी पालन केंद्र उभे केलेले आहेत आणि मेंढ्यांपासून मिळणाऱ्या लोकरीपासून घोंगडीसारखे, शॉलसारखे, त्याच्यानंतर आसन बैठकासारखे असे कितीतरी उत्पादनं तयार केलेले आहेत. अत्यंत योग्य अशा किमतीला हे यात्रेकरूंना इथं विकत आहेत. मी लक्ष्मण चिडगीर यांच्याशी थोडासा संवाद साधतो. लक्ष्मणराव, तुम्ही हातामध्ये जे धरलेलं आहे हे काय उत्पादन आहे, याला काय म्हणायचं?
हे आसन पूजासाठी आसन बनवलेलं आहे सर.
हां, आपल्या सर्वांना माहितीच आहे की चंपाषष्ठीला, सटीला आपण आपल्या घरी खंडोबा या दैवताचं, आपल्या कुलदैवताची तळी उचलतो आणि तळी उचलण्यासाठी अशा प्रकारच्या आसनांची फार गरज असते. तसं तर घोंगडं हे त्याच्यासाठी अत्यंत आवश्यक असतं, पण अनेकांकडे घोंगडी मिळू शकत नाहीत, काही जण घोंगडी विकत घेऊ शकत नाहीत, त्यांची सोय त्यांनी या आसनपट्ट्यांमध्ये केलेली आहे. आणखीन काय काय आपलं उत्पादन आहे?
शाल आहे, शाल आहे, पण घोंगडी आहे आणि त्याच्यामध्ये कलरमध्ये सुद्धा हे आहे, चादर सुद्धा आहे.
शॉल आहे. हां, म्हणजे पहिलं फक्त काळ्या आणि पांढऱ्यामध्येच घोंगडी वगैरे यायची, त्याची उत्पादनं. आता रंग दिलेले आसनपट्ट्या सुद्धा तुमच्याकडे उपलब्ध आहेत.
हा, उपलब्ध आहे.
बरं बरं बरं. आता हे तयार करायचं प्रशिक्षण वगैरे मिळतं?
मिळते ना.
कुठे मिळतं? कोतवाले बोला तुम्ही.
मुखेडला मिळते, मुखेडला मिळते ना.
मुखेडला प्रशिक्षण मिळतंय.
हो हो.
एकूण किती जणांचा हा एकूण कर्मचाऱ्याचा मेळा आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे दहा कर्मचाऱ्याचा मुखेड शाखेला आहे.
बरं बरं बरं.
हो.
अच्छा. आणि एकूण मेंढ्या किती आहेत तुमच्याकडे?
आमच्याकडे तीनशे आहेत, लहान मोठे म्हणून.
लहान मोठे तीनशे आहेत.
हो हो.
बरं बरं. तर खरं तर या अशा प्रकारच्या व्यवसायाला शेतकरी आणि शेतकऱ्यांना पूरक अशा प्रकारच्या व्यवसायाला खूप मोठी चालना मिळायला पाहिजे आणि सरकारकडून हीच अशा प्रकारची अपेक्षा आहे, ती मिळत राहील. हे पहा, या ठिकाणी यांनी एक सतरंजी काढलेली आहे, ही सुद्धा लोकरीपासून तयार केलेली आहे. अत्यंत आकर्षक अशा रंगामध्ये हे उत्पादन केलेलं आहे. कारण अलीकडच्या काळामध्ये माणसाचं ओढ, माणसाची ओढ जी आहे ती माणसाची ओढ रंगीत आणि झगमगीत अशा वस्तूंकडे आहे. ही गरज लक्षात घेऊन शेळीमेंढी पालन मंडळानं अशा प्रकारचे रंगसुद्धा या लोकरीला दिलेले आहेत आणि तशा प्रकारची उत्पादनं बाजारामध्ये आणलेली आहेत. आपण हे रंग काळा आणि पांढरा आपल्याला माहिती होतं, पण हे वेगवेगळ्या प्रकारचे रंग कसे दिले जातात हे आपण लक्ष्मण चिटगीर यांच्याकडून थोडंसं समजून घेऊया. लक्ष्मणराव, कसे करतात हे रंग, कसे देतात सांगा.
रंग पांढऱ्या लवकरीला रंग देऊन बनवलेले आहेत.
पुढे समोर या. हां
पांढऱ्या लवकरीपासून बनलेले आहेत कलरमध्ये.
हां हां
सांगा. काळ्या लोकरीला केमिकल टाकून आपण रंग वापरून असे विविध डिझाईन काढू शकता.
केमिकलचा केमिकलयुक्त रंग लावल्यामुळं ही जी लोकर आहे ती काही कमकुवत होते का?
हां, नाही नाही, काही कमकुवत होत नाही.
होत नाही.
नाही नाही, किंमत ठीक आहे.
बरं बरं बरं. म्हणजे रंग दिल्यामुळे तिचा जो उभेचा गुणधर्म आहे तो काय कमी होतो का?
हां हां, नाही नाही साहेब, काही होत नाही. नाही नाही नाही.
नाही होत नाही ना. हां, म्हणजे तिची गुणवत्ता तीच राहते, गुणवत्ता तीच राहते आणि रंग मात्र आकर्षक आपल्याला मिळू शकतो. ही जी या ठिकाणी सतरंजी आहे ती किती बाय कितीची आहे?
साडेसहा बाय दहाची,
साडेसहा साडेसहा बाय दहा अशा प्रकारची ही सतरंजी आहे. हिची किंमत किती आहे?
एकतीसशे रुपये.
एकतीसशे रुपये किंमत या ठिकाणी लावलेली आहे. काय सूट वगैरे आहे का त्याला? नाही. ठीक आहे. तर अशा प्रकारचं एकतीसशे रुपये म्हणजे लोकरीची असल्यामुळे त्या मानानं ही किंमत फारशी अशी जास्तीची नाही असं वाटतं. तर लोकांना या माध्यमातून या ठिकाणी काही आसनपट्ट्या आहेत. या आसनपट्ट्या, ही आसनपट्टी दोन तीन रंगामध्ये आपण पाहतो. हिची किंमत लक्ष्मणराव किती आहे हो?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये आहे. लहान दिसतंय, अडीचशे रुपये जास्तीचे वाटतात, पण याची ऊब ही फार महत्त्वाची आहे आणि याचं महत्त्व जे आहे खंडेरायाच्या पूजेसाठी ते महत्त्व फार म्हणजे सगळ्यांना माहिती आहे आपल्याला.
लेबल्स आहेत.
हां, हे पुण्यश्लोक हे ब्रँड जो आहे आपल्या महाराष्ट्राचा हा ब्रँड आहे. आपणा सर्वांना माहिती आहे. अहिल्यादेवी होळकर यांना आपण सर्वजण पुण्यश्लोक असं म्हणतो आणि तेच नाव, तेच बिरुद या घोंगडीसाठी, या शेळी मेंढी पालनासाठी आपण वापरलेला आहे. हा शेळी मेंढी पालनाचा आणि हा व्यवसाय आणि अहिल्यादेवी आपल्या अभिमानाच्या या एक मानबिंदू आहेत. तर शिवाजी आंबुलगेकर, mai marathi या यूट्यूब वाहिनीसाठी धन्यवाद. नमस्कार.